48 तासापूर्वी एका वासराचे शिर RATNAGIRI च्या रस्त्यावर सापडले होते. आरोपीला 48 तासात पकडू असे आश्वासन देखील दिले गेले होते. मोर्चेच्या माध्यमातून पोलिसांकडे चौकशी केली असता एका आरोपीला पकडले गेले असल्याचे पोलिसांकडून सांगितले गेले. मात्र त्यांच्यावर कोणते गुन्हे दाखल केले गेले नाहीत हे माहीत नाही. 2 दिवसांपूर्वी डिजिटल मीडियाला बातम्या फिरत होत्या, कुत्र्याने वासराला खाल्ले. पोलिसांना विचारले, जो पकडला आहे तो कुत्रा आहे की माणूस आहे ते आधी स्पष्ट करा. पोलीस नाव सांगायला तयार नाहीत आणि अजूनही आरोपीला कोर्टात हजर केले गेले नाही. आम्ही आंदोलन करणार हे पोलिसांना माहीत होते. हे आंदोलन उग्र होणार हे देखील पोलिसांना माहीत होते. आम्ही नुसते आश्वासनांवर थांबणार नाही हे देखील पोलिसांना माहीत होते. एवढा वेळ हिंदू समाजाला पोलिसांनी रस्त्यावर बसवले आहे. पोलिसांवर कोणाचा दबाव असेल तर त्यांनी स्पष्ट करावे, आम्ही त्यांच्या मागे उभे राहू. बलबले नावाचा मुसलमान आहे, तो 5-6 वर्षापासून ओपन व्यापार करत आहे. त्याला 3 वेळा पकडला गेला, पण कोणाच्या तरी फोनवर त्याला सोडला गेला. SIT देखील तुम्ही स्थापन करावी लागेल. ज्याला पकडला आहे त्याला आत्ताच्या आत्ता कोर्टात हजर करा, अन्यथा येथील एकही हिंदू बांधव रस्त्यावरून हलणार नाही.
48 तासापूर्वी वासरूचं डोकं RATNAGIRI च्या रस्त्यावर पडलेलं. त्याच्यानंतर गोरक्षक जमले, हिंदू समाज जमला, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार घेऊन गेला. पोलिसांनी आम्हाला सगळ्यांना आश्वासन दिलं की 48 तासामध्ये आरोपीला शोधू, त्याच्यावरती कडक कारवाई करू. 48 तासही पूर्ण झाले आणि आज जेव्हा पोलिसांना आम्ही विचारलं आरोपी पकडला गेला का, तर एक कोणतरी आरोपी त्यांनी काल संध्याकाळी पकडला असं म्हणणं पोलिसांनी आम्हाला सांगितलं. त्याच्यावरती कुठला सेक्शन लागला, तो कोण आहे आम्हाला माहीत नाही. कारण का 2 दिवसामध्ये अशा अफवा आल्या, काही डिजिटल मीडियामध्ये पण अशा अफवा आल्या की कुत्र्यांनी वासराला खाल्लं, असं कुठल्या तरी डिजिटल मीडियामध्ये बातमी फिरत होती. तर आम्ही पोलिसांना विचारलं, जो कोण तुम्ही पकडलाय तो कुत्रा पकडलाय की माणूस पकडलाय तो अगोदर स्पष्ट करा. पोलीस नाव सांगायला तयार नाही. तुम्ही हजर का केलं नाही आम्ही विचारलं तर अजून हजर केलेला नाही. 48 तास झालेले आहेत. आम्ही आंदोलन करणार हे पोलिसांना माहीत होतं, हे आंदोलन उग्र होणार हेही पोलिसांना माहीत होतं, आम्ही नुसतं आश्वासनावर थांबणार नव्हतं हेही पोलिसांना माहीत होतं. तरी इतका वेळ, जेवढा वेळ पोलीस प्रशासन हिंदू समाजाला रस्त्यावर बसवतोय, लक्षात ठेवा इथे थांबणार नाही, ऐसा वणवा लागणार पोलिसांनी, लक्षात ठेवावं, हे इकडे थांबणार नाही. कोणाचा तरी दबाव असेल तर पोलिसांनी आम्हाला सांगावं, आम्ही पोलिसांबरोबर उभे राहू. पण कोणतरी इकडे कोण व्यापार करतोय मागच्या किती वर्षापासून, एक कोणतरी मुसलमान बलबले नावाचा इकडे, तो साला इकडे 5-6 वर्षापासून इकडे ओपन व्यापार करतोय.
त्याला पकडला गेला, 3 वेळा पकडला, कोणाच्या तरी फोनवर सोडला गेला. कोण आहे तो बलबले? ती स्पॉट तुम्ही उद्ध्वस्त करणार आहे की नाही? आता आम्ही मागणी केली, SIT पण तुम्हाला स्थापन करावी लागेल आणि त्याला ज्याला पकडला आहे त्याला आत्ताच्या आत्ता तुम्ही कोर्टात हजर करा, ही आमची मागणी आहे. तोपर्यंत याच्यातला एकही हिंदू बांधव इथून हलणार नाही, ही आमची मागणी आम्ही पोलिसांसमोर ठेवलेली आहे.